नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत एकदम टेस्टी आणि वेगळी रेसिपी. उपवासात खायचे काहीतरी वेगळे आणि हेल्दी, मग करून बघा रताळे, मिल्क पावडर आणि साबुदाणा पिठाचे इन्स्टंट डोनट. बाहेरून खुसखुशीत आणि आतून मऊ असे हे डोनट्स तुम्ही उपवासाला खाऊ शकता. चहाबरोबर Snacks म्हणून सुद्धा हे अप्रतिम लागतात. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील असे हे उपवासाचे आणि ज्यांचा उपवास नाही त्यांच्या पण आवडीचे डोनट्स आपण आज पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी डॉक्टर काजल माईनकर, माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. इथे आपण 1.5 उकडलेले रताळं घेतलेलं आहे. नंतर रताळ्याचं पूर्ण व्यवस्थित साल काढून घ्यायचं आहे. रताळं हे इम्युनिटी बूस्टर आहे आणि हे डोळ्यांच्या हेल्थसाठी अत्यंत चांगलं असं असतं. तसेच आपलं डायजेशन पण सुधारायचं काम करतो रताळं, त्यामुळं एकदम हेल्दी कंदमूळ मानलेलं आहे. हे आपण रताळ्याचं पूर्ण साल सोलून घेतलेलं आहे आणि एकदम ते व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे. थोड्या सुद्धा गुठळ्या राहू द्यायच्या नाहीयेत. तुम्हाला हवं तर तुम्ही स्मॅशरने पण रताळं व्यवस्थित स्मॅश करून घेऊ शकता किंवा हाताने सुद्धा तुम्ही रताळं स्मॅश करून घेऊ शकता. पुरण कसं आपण चाळणीतनं काढतो तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा रताळं हे स्मॅश करून घेऊ शकता, म्हणजे थोडं सुद्धा त्याच्यामध्ये गुठळ्या राहणार नाही. हे मी या पद्धतीने फोर्कने रताळं स्मॅश करून घेतलेलं आहे. रताळ्यामध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट असतात, ते आपल्या स्किनसाठी आणि हार्टसाठी पण चांगलं असतं. हे अशा प्रकारे व्यवस्थित स्मॅश करून घेतले. मग त्याच्यामध्ये आपण 1 टेबलस्पून हे साबुदाण्याचं पीठ घातलेलं आहे आणि 1 कप आपण ह्याच्यामध्ये मिल्क पावडर घातले. याच्यामध्ये तुम्ही वेलची पावडर आणि 1 टीस्पून आपण ह्याच्यामध्ये बेकिंग पावडर घालणार आहोत. वेलची पावडर आणि बेकिंग पावडर घालण्याचा व्हिडिओचा जो शॉर्ट आहे तो चुकून माझ्याकडनं रेकॉर्ड करायचा राहिला, पण तुम्ही आठवणीनं ह्याच्यामध्ये वेलची पावडर आणि बेकिंग पावडर घाला. तुम्ही याच्यामध्ये साखर सुद्धा घालू शकता किंवा गूळ सुद्धा वापरू शकता. साबुदाण्याच्या पिठामुळं डोनट्स हे एकदम चांगले खुसखुशीत बनतात. असे हे सर्व घटक आपण मस्त एकत्र करणार आहोत आणि ह्याचा चांगला मऊ गोळा तयार करणार आहोत. गरज लागली तर थोडंसं हाताला तुम्ही दूध लावून पण गोळा मऊ करू शकता. थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. थोडी सुद्धा ह्याच्यामध्ये रताळ्याचे गाठी राहिलेल्या नाहीयेत आणि एकदम छान असं मऊ मळलं गेलेलं आहे पीठ. हे असं पीठ मळून झालं की मग ह्याचे 2-3 छोटे गोळे करून तुम्ही व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. लाटण्यासाठी कुठलंही सुकं पीठ लावायची गरज नाही आहे. तुपावरती तुम्ही हे व्यवस्थित लाटू शकता, अजिबात खाली चिटकत नाही. हे या पद्धतीने तुम्ही असं तुपावरती जाडसर लाटायचं आहे लाटी. तुम्हाला डोनट्स किती जाड हवे आहेत त्या पद्धतीने तुम्ही तुपावरती हे व्यवस्थित लाटून घ्या. हे आपण लाटी लाटून घेत आहोत.
लाटी लाटून झाली की डोनट कटर जे असतं त्या डोनट कटरनी पण तुम्ही कट करू शकता लाटी, किंवा तुमच्याकडे छोटी वाटी असेल, तर माझ्याकडे हा काचेचा छोटा ग्लास होता तर मी त्यानेच डोनट्स कट केलेले आहेत. किंवा तुम्ही इथं बाटलीचं झाकण सुद्धा वापरू शकता कट करण्यासाठी. हे आपण या पद्धतीने डोनट्स कट करून घेतलेले आहेत. थिकनेस तुम्ही बघू शकता, हे थोडेसे पातळच झाले. तुम्हाला हवे तर तुम्ही जाडसर लाटू शकता. जाड लाटल्यामुळं चांगले खुसखुशीत होणार. आणि मधोमध कापण्यासाठी तुम्ही छोट्या झाकण सुद्धा वापरू शकता. माझ्या इथे आयसिंगचे नोझल्स होते तर त्या मी नोझल्सचा उपयोग केला आहे आणि हे मधलं पोर्शन कट करून घेतलेलं आहे. या पद्धतीने आपण हे सगळं असे करून घेणार आहोत. जर तुमच्या कटर नसेल किंवा तुम्हाला जर हाताने डोनट्स बनवायचे तर हाताने पण डोनट एकदम उत्तम बनतात. या आकाराचं आपण डोनट बनवलेला आहे आणि ह्या नोझलनीच मी सेंटर पोर्शन कट करून घेतलेला आहे आणि सुद्धा एकदम छान आकार आलेला आहे डोनट्सला. चांगले जाडसर आणि व्यवस्थित अगदी हुबेहूब डोनट्स दिसत आहेत. या पद्धतीने आपण हे सगळे असे डोनट्स बनवून घेतलेले आहेत. काही पातळ आणि काही जाडसर असे हे डोनट्स मी पूर्ण व्यवस्थित बनवून घेतलेले आहे. तळायची तयारी करूयात. कढईमध्ये तेल घालणार आहोत आपण आणि तेल चांगलं तापलं की मग एकदम मीडियम गॅसवरती आपण डोनट्स चांगले गोल्डन ब्राऊन कलरमध्ये तळून घेणार आहोत. मध्यम आचेवरतीच डोनट्स तळायचे आहेत, ते पण सोनेरी रंग येईपर्यंत. थोडासा जरी गॅस मोठा झाला तरी पण करपण्याची शक्यता आहे. या पद्धतीने आपण हे असे डोनट्स सगळे तळून घेणार आहोत. छान सोनेरी रंग आलेला आहे डोनट्सला आपल्या आणि थोडे फुगलेले पण आहेत. इथे तुम्ही बघू शकता दोन्ही प्रकारचे आपण जे थोडेसे पातळ केले होते ते पण डोनट्स आणि आपण हाताने जे केलेले डोनट्स होते ते पण छान फुगलेले आहेत बेकिंग पावडरमुळे. सुंदर सोनेरी कलर आलेला आहे आपल्या डोनट्सला, एकदम खुसखुशीत झालेले आहेत आणि सॉफ्ट झालेले आहेत. असे आपण सगळे डोनट्स तळून घेणार आहोत. उपवासाला प्रत्येक वेळेस नवीन नवीन काय करायचं, अशा वेळेस तुम्ही हा एक नवीन स्नॅक आयटम तयार करून बघू शकता. हे आपले सगळे डोनट्स तळून झालेले आहेत. इथं मी पिठामध्ये पिठी साखर घातली नव्हती, तर आपण इथून बाहेर सेपरेट असा पाक करणार आहोत. तर इथं 1 कप साखर घेतलेली आहे आपण आणि त्याच्यामध्ये आपण अर्धा कप पाणी घातलेलं आहे आणि साखर विरघळेपर्यंत आपण हे चांगलं उकळून घ्यायचं आहे. खूप घट्ट पाक करायचा नाहीये किंवा हे मिश्रण खूप आपल्याला आटवायचं नाहीये. साधारणतः साखर विरघळल्यानंतर 1 मिनिट आपण गॅसवर ठेवणार आहोत हे मिश्रण.
गुलाबजामला आपण कसा पाक करतो त्या पद्धतीनेच पाक करायचा आहे. जर तुम्हाला पाक न करता जर डोनट्स बनवायचे असतील तर तुम्ही डायरेक्ट पिठामध्येच तुम्ही साखर किंवा गूळ मिक्स करू शकता आणि डोनट बनवू शकता. आपण आता हे सगळे तळलेले डोनट्स आपण ह्या साखरेच्या पाकामध्ये टाकणार आहोत. एक 10 मिनिटं आपण याच्यामध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून सगळा साखरेचा पाक आहे हा डोनट्सच्या आतमध्ये शोषला जाईल. हा आता आपला पाकातला डोनट तयार आहे. मस्त तुम्ही याच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीचं डेकोरेशन करू शकता. याच्यावरती तुम्ही छान ड्रायफ्रुट्सची रबडी सुद्धा घालून खाऊ शकता. दिसायला पण एकदम छान आणि हेल्दी आणि पूर्ण पोटभरीचं असं हे होणार आहे Snacks. तुमच्याकडे रबडी नसेल तर तुम्ही असं हे ड्रायफ्रुट्सनी सजवून फक्त पाकातले जसे गुलाबजाम होतात तसे आपण हे डोनट्स खाऊ शकतो. तुम्हाला हवे तर त्यावर थोडीशी पिठी साखर भुरभुरू शकता किंवा जर उपवासासाठी खायचं नसेल तर तुम्ही ह्याला चॉकलेटचा ग्लेज पण लावू शकता. दिसायलाही सुंदर आणि खायलाही एकदम अप्रतिम. जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.